सेल सेल महासेल. सागर बाहुबली कलेक्शन जतमध्ये प्रथमच निम्म्या दरात महासेल. नवरी शालू, पैठणी, कांजीवरम, काठ पदर, कॉटन प्रिंटेड कोणतीही साडी घ्या निम्म्या किमतीत. अगदी 10,000ची साडी 5,000त, 4,000ची 2,000ला, 6,000ची साडी 3,000ला. कोणतीही ब्रँडेड साडी घ्या निम्म्या किमतीत. तसेच कोणत्याही ब्रँडेड कंपनीचा शर्ट घ्या 300 रुपयाला एक, 900 रुपयाला तीन आणि 500ला तीन शर्ट. ही ऑफर मर्यादित आहे. त्वरा करा, लवकर करा आणि सागर बाहुबली कलेक्शन जतला अवश्य भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, हनुमान नगर, शेगाव रोड, जत. श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत सांगोला राष्ट्रीय महामार्गावर रेवणाळ फाट्याजवळ शुक्रवारी सायंकाळी कार आणि दुचाकीचा समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील दोघेजण जागीच ठार झाल्याची घटना घडली. यातील मयत दोघेही सांगोला तालुक्यातील महिम गावचे असून अजय लिंगप्पा कारंडे वयवर्ष 23 व प्रशांत दत्तात्रय लोखंडे वयवर्ष 24 अशी त्यांची नावं आहेत. या प्रकरणी रात्री उशिरा जत पोलिसात घटनेची नोंद करण्याचं काम सुरू होतं. पोलिसांनी कार चालक प्रशांत पवार राहणार बारामती यास ताब्यात घेतलंय. जत सांगोला मार्गावरील रेवणाळ फाट्यावर असणाऱ्या बस थांब्याजवळ शुक्रवारी सायंकाळी 4:45 वाजेच्या सुमारास दुचाकी आणि कार यांची समोरासमोर जोराची धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकी लांबवर रस्त्याच्या बाजूला फेकली जाऊन चक्काचूर झाली, तर कारच्या ड्रायव्हर साईडचं मोठं नुकसान झालं. या अपघातात मोटरसायकल स्वारही दोघेही जागीच ठार झाले. यातील मयत अजय कारंडे व प्रशांत लोखंडे यांचं काम मिळवण्यासाठी निमित्तानं मोटरसायकल क्रमांक MH 45 AU 3393 वरून जत शहरात आले होते. येथील काम आटपून ते आपल्या महिम या गावाकडे निघाले होते. त्यांची मोटरसायकल रेवणाळ फाट्यावर आली असताना समोरून बारामतीकडून येणारी कार क्रमांक MH 42 BN 9993 यांच्यात समोरासमोर भीषण धडक झाली. यात कारमधील एअरबॅग उघडल्याने आतील चार जणांना काहीही झालं नाही, परंतु कार काही अंतर रस्त्याच्या बाजूला जाऊन थांबली. कारमधील प्रवासी हे लग्न समारंभानिमित्त कर्नाटककडे निघाले होते. अजय कारंडे यांचा 6 महिन्यापूर्वी विवाह झाला होता. त्यांच्या पश्चात दोन भाऊ, आई वडील असा परिवार, तर दुसरा मयत प्रशांत लोखंडे हा अविवाहित असून एक लहान भाऊ, आई वडील असा परिवार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.